असलेल्या आणि डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून तब्बल पंधरा हजार जणांना एकत्र आणणाऱ्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांना महाराष्ट्र राज्य शासनाने नियोजित पत्रकार महामंडळाच्या अध्यक्षपदावर घ्यावे अशा मागणीचा ठराव डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी महानगर पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. त्यामध्ये हा ठराव करण्यात आला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी आयुष्याची पस्तीस वर्षे पत्रकारितेसाठी खर्ची घातलेली आहेत. अनेक अग्रगण्य दैनिकात पत्रकार आणि संपादक म्हणून त्यांनी काम केले आहे. राज्यातील पत्रकारांच्या समस्या याची त्यांना उत्तम जाण आहे. त्यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची स्थापना केली असून या संघटनेत सुमारे पंधरा हजार सभासद आहेत. देश पातळीवरही डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचा महासंघ बनवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. पत्रकारिता आणि पत्रकारांची जाण असलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांची राज्य सरकारच्या नियोजित पत्रकार महामंडळावर अध्यक्ष म्हणून नियुक्ती करावी अशी मागणी या ठरावाद्वारे करण्यात आली. या ठरावाचे सूचक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलडोने असून इचलकरंजी महानगर अध्यक्ष सलीम उर्फ सॅम संजापुरे यांनी अनुमोदन दिले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष प्रीती कलडोने, शहर उपाध्यक्ष विजय काटकर, रणधीर नवनाळे, अक्षय पवार, सचिन बेलेकर, अंकुश पोळ, रसूल जमादार, संतोष मोकाशी, शाह हुसेन मुल्ला, निहाल कलावंत, प्रवीण हांडे, हर्षदा कांबळे, निलोफर नाईकवडे, अंजुम मुल्ला, संगीता हुग्गे, मुबारक शेख यांच्यासह संघटनेचे महानगरचे सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या आज इचलकरंजीच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि राष्ट्रीय पत्रकार महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय राजा माने साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या पत्रकार महामंडळ जे स्थापन केलेलं आहे या महामंडळाच्या अध्यक्षपदी राजा माने साहेब यांचे अध्यक्षपणी वर्णी लागावी आणि त्यांचा योग्य तो यथोचित शासनानं सन्मान करावा अशी असा ठराव या ठिकाणी इचलकरंजीच्या डिजिटल मीडियाच्या सर्व पत्रकारांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकमतानं मंजूर केलेला आहे. खरं तर राजा माने साहेब यांनी जवळजवळ आयुष्यातली बत्तीस ते तेहतीस वर्ष हे पत्रकारितेसाठी वाहून घेतलेली आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांदा ते बांदा या ठिकाणी सर्व पत्रकारांना न्याय देण्याचं काम राजा माने साहेब करत आहेत. यामुळे शासनानं त्यांची अध्यक्षपदी निवड करावी अशी मागणी आम्ही सर्व या ठिकाणी इचलकरंजीच्या ठिकाणी आम्ही ठराव करून करीत आहोत. याला सर्वांनी मान्यता दिलेली आहे.